H M Ghatmatha news.
विट्यात फटाके गोडाऊनला आग, वृद्धाचा मृत्यू तर सहा जण जखमी. विटा येथील यशवंतनगरमधील साई कापड दुकानासमोर असणाऱ्या दत्तात्रय तारळकर यांच्या कार्तिक होलसेल फटाकेच्या गोडाऊनला आज दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाले. दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून यात वृद्ध महिलेचा होरपळून मृत्यू झाला आहे, तर अन्य पाच ते सहा जण जखमी असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विटा नगरपालिकेचा अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाला. काही युवकांच्या मदतीने आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू होते. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती.
वर आहे का आता? हा, आता हे- आता आउट आहे ना इकडं, म्हणून तर तिकडनं बाजूला काढलं.
दुसऱ्यांदा झाले प्रकार. इथं नाही, त्या ह्याच्या बाबाला ही विट्यातली सगळी बाहेर घेतली पाहिजे जास्त. आणि ते मध्यवर्ती सिटीत बॉम्ब बॉम्ब म्हणजे येऊन.
H M Ghatmatha news.